आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
जत नगरपालिकेकडील लेबर कॉन्ट्रॅक्टर कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन देत नसल्याने दिनांक 21 जुलै 2025 सोमवार सर्व सफाई कामगार हे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन पुढे आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आले. जत नगरपालिकेकडील सफाई कामाचे कॉन्ट्रॅक्टर अवक क्रमांक 1 शिवगणेश फॅसिलिटी सर्व्हिसेस, 2 आदर्श फॅसिलिटी सर्व्हिसेस, 3 जावळे लेबर सप्लायर्सह तिन्ही कॉन्ट्रॅक्टर सफाई कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन देत नाहीत, तसेच त्यांचे सुरक्षेसाठी साहित्य देत नाहीत. त्यामुळे कामगारांना आरोग्याच्या दृष्टीने धोका निर्माण झाला आहे व सफाई कामगारांचेवर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच नियमानुसार पीएफची रक्कम कपात करत नाहीत. संबंधित कर्मचाऱ्यांची पीएफची रक्कम खातेकडे वर्ग केली जात नाही. याबाबत संबंधित संदर्भ क्रमांक 2 नगरपालिका प्रशासन जिल्हा अधिकारी कार्यालयाने दिनांक 18 मार्च 2025 रोजी मुख्याधिकारी यांना पत्र दिले आहे. तरीही संबंधित मुख्याधिकारी व कॉन्ट्रॅक्टर हे सफाई कामगारांना वेतन देत नाहीत. तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांचे कॉन्ट्रॅक्ट रद्द करावे, थकीत वेतनाचा फरक तात्काळ कामगारांना मिळावा, अन्यथा दिनांक 24 जुलै 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहोत, याची दखल घ्यावी अशी भूमिका घेतली.